15 ऑगस्ट 2024च्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी करण गणेश राठोड, श्री शंकर मठ आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्त परायण लक्ष्मण नामदेव लोट वारकरी शिक्षण संस्था, सिद्धपेठ केळगाव देवाची. माझे गुरुवर्य हरिभक्त परायण महादेव महाराज जाधव यांच्याकडे शिक्षण घेत आहे. आज 15 ऑगस्ट 2024 हा राष्ट्रीय उत्सव आपण सर्वजण साजरा करतो. आपल्यामध्ये विविधतामध्ये एकता आहे. आपण सर्वजण मिळून भारतीय म्हणून देशासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या आईचे आईबाप शेतकरी, आम्ही पण कष्ट करतो पण त्याला भाव मिळत नाही आणि देशाला अन्न पुरवणारा शेतकरी दुखी राहतो. मग स्वातंत्र्य फक्त शेत पिकवायचं आहे, शेत पिकवायचं आहे, भाव मागायचा नाही. हे स्वातंत्र्य आम्हाला बदल पाहिजे. समता सगळीकडे आणली पाहिजे, तरच लोकशाही खऱ्या अर्थाने देशात राहील. याला कारण अज्ञानी लोकांच्या हातात दिली सत्ता. आमच्या लोकप्रतिनिधी हा सर्वांचा विचार करणारा असावा, आपला स्वतःचा विचार करणारा नसावा, तरच लोकांपर्यंत मदत पोहोचेल. हे बदलायची ताकद लोकांमध्ये आहे. म्हणून लोकशाही ताकद सर्वांपेक्षा मोठी आहे. आपणही आपल्या परीने देशसेवा करण्याचा प्रयत्न करावा, कारण देश वाचला तर लोक वाचतील. म्हणून भारत आपला देश आहे आणि आज त्याचा उत्साहात आपण साजरा करतो आहे. आपण माझं ऐकून घेतल्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद, आभार मानतो. माझ्या आई वडिलांचे दंडवत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
15 ऑगस्ट 2024च्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी मंगेश मुंजाराम घुगे, श्री शंकर मठ आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्त परायण लोट वारकरी शिक्षण संस्था, सिद्धपेठ केळगाव आळंदी देवाची. माझे गुरुवर्य हरिभक्त परायण महादेव महाराज जाधव यांच्याकडे मी शिक्षण घेत आहे. आज 15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्य दिवस. आपला देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आपण हा दिवस मोठा उत्साह साजरा करतो. आम्ही रोज शाळेत प्रार्थना म्हणतो, भारत माझा देश आहे. पण खरंच देशातील सर्व लोकांना भारत आपला वाटतो का? 75 वर्ष झाली तरी अजूनही लाईट, रस्ते नसलेली गावे आपल्या देशात आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा आढळतो आहे. रोजंदार तरुणांची संख्या वाढत आहे. यामुळे देश स्वतंत्र झाला यांचा आनंद त्यांना मिळत नाही. तो सर्वांना मिळावा म्हणून आपण हा सण 15 ऑगस्ट 2024 स्वतंत्र करतो. देशात प्रत्येक सरकार वेगवेगळ्या योजना करतो, पण मोफत उत्तम दर्जाचे शिक्षण आणि मोफत उत्तम दर्जाचे दवाखाने अजूनही या देशात नाही. मी थांबतो. माझ्या स्वतःला भारत देश बनलेला असेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.